राज्यातील शिक्षकांना विधानसभा इलेक्शनच्या ड्युटीनंतरच्या दुसऱ्या दिवशीची सुट्टी अद्यापर्यंत अधिकृतरित्या जाहीर झालेली नसली तरी विधानसभा इलेक्शनच्या तोंडावरती राज्यातील सर्व शाळांना मात्र तीन दिवस सुट्टी जाहीर करण्याबाबत शिक्षण उपसचिवांनी शिक्षण आयुक्त यांना आदेश दिले आहेत आणि या संदर्भातलं पत्र सुद्धा निघालेलं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेट ऑल स्पेशल हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांचं दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच हे आजचं पत्र. प्रति आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे. विषय विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने दिनांक अठरा, एकोणीस व वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबत. संदर्भ आपले पत्र क्रमांक आशिका प्राथमिक एकशे सहा निवडणूक सुट्टी दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीसचं. महोदय, उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या अनुषंगाने दिनांक अठरा, एकोणीस व वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शाळांना सुट्टी जाहीर करण्याबाबतचा प्रस्ताव आपण शासन मान्यतेसाठी सादर केला आहे. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस राज्यात सुरळीतपणे पार पाडण्यासाठी शिक्षकांच्या निवडणूक कर्तव्यामुळे ज्या ठिकाणी शाळा भरवणे शक्य नसेल त्या ठिकाणी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळा बंद ठेवण्याबाबतचा निर्णय घेण्याबाबत आपण आपल्या स्तरावरून आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात ही विनंती. आपला तुषार महाजन, उपसचिव, महाराष्ट्र शासन यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे. म्हणजेच ज्या ठिकाणी शिक्षकांच्या निवडणूक कर्तव्यामुळे शाळा बंद राहतील अशा ठिकाणी अठरा, एकोणीस आणि वीस अशा तीस तीन दिवस शाळांना सुट्टी देण्याबाबत शिक्षण उपसचिवांनी हे शिक्षण आयुक्त यांना पत्र दिलेलं आहे.